मित्राचा फोन आला, तो म्हणे, भाऊ सिरसाळा जाणार, लवकरात लवकर आवरून ठेवतो, इमिजिएटली आपल्याला निघणार लवकर. म्हटलं ओके फाईन. अर्ध्या घंट्यानं मी सर्व आपटून उपटून माझ्या रेडी होता. भाऊ स्वतः एकशे वीस मिनिटं लेट आला. किती? एकशे वीस मिनिटं लेट. येताशीच काय म्हणतो, लाला देखी की आपली टायमिंग. म्हटलं हाव भाऊ, तुमचा तर सत्कार व्हायला पाहिजे, पण ग्रामपंचायतचे पैसे कमी आहे म्हणून रस्ते आणि त्या सत्कार दोन्ही बी राहिले म्हटलं. पण कशी का ना आपली जनवरी चालू झाली तर लोक तो काय म्हणतो, ओ येडा लोसन, जनवरीनी रात्री काही जर्नी राहते ते. म्हटलं असं का, सॉरी हो दादा, गलती झाली. मी माझ्या गलतीची क्षमा मागतच होता, तिथं लोकशी भाऊले बिझनेसचा फोन आला. हॅशटॅग धंदा बिझनेस. बिझनेसच्या गोष्टी झाल्या आणि चालले आम्ही साडे सत्तावीसच्या स्पीडनं डायरेक्ट. थोडेसे अधिक पुढे गेलतेस की गाडी म्हणे, मालिक I want petrol. म्हटलं ओके चालीन, काहीच वांदा नाही. पेवाळलं भाऊ मग तिले पेट्रोल आणि लागली मार्गी गाडी एकदाची परत. मग पोहोचले भाऊ एकदाचे सिरसाळा. मग बाहेर गाडी गिडी लावली आणि गेले दर्शनासाठी मध्ये. हातपाय वगैरे धुतले आणि लागले भाऊ शिधे लाईनमध्ये. आज बजरंगबलीच्या कृपेनं लाईनमध्ये फक्त दहा ते पंधरा जण होते, म्हणून दर्शनासाठी वेळ लागणार नव्हता, लवकर होणार होतं दर्शन. झालं मग बुवा मारुतीरायाचं दर्शन आणि आम्ही निघाले थेट बाहेर. मग बाहेर वगैरे निघाले, गाडी गिडी जो आले मस्त. तिथलं माझ्या पोटातून आवाज आला, म्हणे मालिक भूक लागली यार. म्हणलं चालीन भाऊ, काहीच वांदा नाही. घेतले भाऊ मग साबुदाण्याचे वडे आणि तेच खाल्ले. मग घरासाठी प्रसाद वगैरे घेतला आणि थेट निघाले घराकडे. हे घेतलं भाऊ मग बचपन की यादें ताजा करने के लिए. आले भाऊ मग या तलावापाशी. या तलावापाशी असं म्हणता की इथे रोज संध्याकाळच्या वेळेस अंधार पडतो, रात्रीच्या वेळेस इथं अंधार पडतो. म्हटलं आम्ही घाबरलो भाऊ आणि चालले आले भाऊ मग परत. अंधाराचं नाव घेऊन जेवढा जीव घाबरत नाही तेवढा तयार असतो, म्हणजे आले जीव घाबरतो साला कमळलं की म्हणलं मुडलं तर आधी. मा घरचे तर मला घरात ठेवायला विचार करता, साला कमळलं की म्हणलं मुडलं तर घरातून बाहेर फेकी देते मला कोणी.